दरवर्षीच्या तुलनेत यावर्षीचा उन्हाळा कडक असून सूर्य अक्षरशः आग ओकतोय. दरवर्षी बांधले जाणारे कच्चे आणि वनराई बंधारे देखील यावर्षी फारसे झाले नाहीत. त्यामुळे भूगर्भातील पाणी पातळी झपाट्यानं खाली जात असून सिंधुदुर्ग जिल्ह्यावर पाणी टंचाईचा सावट आलाय. आतापर्यंत जिल्ह्यातील छत्तीस वाड्यांमध्ये पाणी टंचाई जाणवेल असा प्राथमिक अहवाल असून जसजशी टंचाईची तीव्रता वाढेल तशा तशा आवश्यकता उपाययोजना हाती घेतल्या जाणार आहेत. मात्र वाढता उन्हाळा आणि लांबणारा पाऊस पाहता जिल्हावासियांनी असलेल्या पाण्याचा जपून वापर करणे आवश्यक आहे. दहा ते पंधरा वर्षांपूर्वी फेब्रुवारी मार्च नंतर सिंधुदुर्गात मोठ्या प्रमाणावर पाण्याचं दुर्भिक्ष जाणवत असे. मात्र केंद्र आणि राज्य शासनाकडून गेल्या काही वर्षात कोट्यावधी रुपये खर्च करून पाणी टंचाई निवारण्याच्या उपाययोजना राबवण्यात आल्या आणि त्याला बऱ्यापैकी यश आलंय. शिमगोत्सवापासून सिंधुदुर्गचा पारा वाढलाय. कडक उन्हाळ्यामुळे बाष्पीभवनाची प्रक्रिया वाढून विहिरी आणि तत्सम पाणी स्रोत आटू लागले आहेत. जिल्ह्यातील तलाव आणि धरणांची पाणी पातळी देखील घटू लागली आहे. जमेची बाजू अशी की जिल्ह्यातील पाणी पातळी फारशी कमी झाली नाही, मात्र कडक उन्हाळा पाहता पाण्याचा वापर जपून करण्याची आवश्यकता आहे.
या ठिकाणी खरं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा टँकरमुक्त जिल्हा झालेला होता. पाणी पुरवठ्याच्या ज्या ज्या काही योजना होत्या केंद्र आणि शा राज्य शासनाच्या, त्या योजनाद्वारे अगदी वाड्यावाड्यांपर्यंत पाणी पोचवण्याचं काम झालेलं होतं. आणि टंचाईमुक्त असलेला हा जिल्हा नव्यानं काही वाड्या या आता पाण्यासाठी पाण्याचं दुर्भिक्ष जाणवतंय अशा प्रकारचा अहवाल आहे. या जिल्ह्यात एक संपन्न जिल्हा असलेला पाण्याचा स्रोत टिकून ठेवण्यासाठी जी काही पर्यावरणाची खबरदारी घेतली जात होती ती यावेळी घेतली जात नाही. या ठिकाणी बंधाऱ्यांची व्यवस्था सुद्धा पूर्वी शेतकरी स्वतःच्या मनानं बंधारे घालत होते, नंतर शासनाच्या वतीनं अत्यंत चांगलं काम होतं, परंतु यावेळी सुद्धा बंधाऱ्यांकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यामुळे ही पाणी टंचाई जाणवेल अशा प्रकारची या ठिकाणी परिस्थिती आहे, नाकारता येणार नाही. परंतु यामधला दुसराही मुख्य भाग आहे की जिल्हा परिषदेवर गेली दोन वर्ष लोकप्रतिनिधी नाही आहेत. या ठिकाणी फक्त अधिकाऱ्यांचं काम चांगले चाललं असतं आणि त्यामुळे त्यांच्या अनास्थेचा सुद्धा फटका या ठिकाणी बसू शकतो अशा प्रकारची आजची परिस्थिती आहे. परंतु या ठिकाणी प्रशासनाची आणि शासनाची जबाबदारी मोठी आहे आणि ती जबाबदारी सामाजिक वनीकरण असेल, या ठिकाणी जलजीवन मिशन राबवणारी पाणी पुरवठा व्यवस्था असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा हायवे यंत्रणा असेल, यांनी झाडं लागवड आणि पाण्याचे स्रोत राखण्यासाठी काम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.